नमस्कार मंडळी, आंग्ल नववर्षाची सुरुवात एका सकारात्मक व्हिडिओने करतोय. असं म्हणतात की वर्षाची सुरुवात ही जर सकारात्मक झाली तर वर्ष सकारात्मक जातं आणि तेच मनात ठेवून हा व्हिडिओ करतोय. व्हिडिओ अर्थातच ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांच्याबद्दल आहे आणि भाऊ तोरसेकर यांचा जो सन्मान झालेला आहे त्या सन्मानात आपण सगळेच सहभागी आहात, पण त्याही पेक्षा त्याचा आनंद माझ्यासारख्या युट्यूबर्सना जास्त आहे. येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्री रामाची प्राण प्रतिष्ठा होते आणि हा सोहळा न भूतो न भविष्यती असा असणार आहे. या सोहळ्याला देशभरातून जगभरातून काही मोजक्याच लोकांना निमंत्रण गेलेलं आहे. महाराष्ट्रातून केवळ तीनशे लोकांना निमंत्रण पाठवण्यात आले असं म्हटलं जातं आणि त्यात एक व्यक्ती ही तुमची आमची आवडती व्यक्ती अर्थातच ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर आहे. भाऊ तोरसेकर यांना या सोहळ्याचं निमंत्रण मिळणं हे आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट तर आहेच, पण त्याही पेक्षा मी असेल, अश्विन अगोर असेल, प्रभाकर सूर्यवंशी असेल, सुशील कुलकर्णी असेल, अनय जोगळेकर असतील, ही जी आमची नवीन युट्यूबरची एक बॅच जी पितामह भाऊ तोरसेकर यांच्या प्रेरणेने तयार झालेली आहे, तर आम्हाला त्याचा आनंद खूप मोठा आहे. हे निमंत्रण केवळ भाऊ तोरसेकर यांना नाही तर माझ्यासारख्या, जी मी आता नावं घेतली, प्रत्येक राष्ट्रवादी, राष्ट्रवादी म्हणजे एनसीपी नाही तर राष्ट्राचा विचार करतात अशा युट्यूबर्ससाठी एक गौरवाची गोष्ट आहे. मेनस्ट्रीम मीडियाला निमंत्रण गेलं तर त्यात मोठी गोष्ट नाहीये मित्रांनो, पण युट्यूबर्सना निमंत्रण जाणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. भाऊंना मिळालेला हा सन्मान, हा सन्मान आम्ही आमचा सन्मान समजतो, कारण आमच्या आमचे भाऊ हे पितामह भीष्म आहेत आणि त्यांच्या प्रेरणेने आज आम्ही कार्यरत आहोत. आज भाऊंना निमंत्रण मिळालं, उद्या एक वेळ अशी येईल की आम्हालाही निमंत्रण मिळा मिळेल, पण ही एक सुंदर अशी सुरुवात आहे आणि त्यासाठी मित्रांनो मी आपल्या सगळ्यांचं खरं म्हणजे अभिनंदन करेन, कारण कुठले कोण आम्ही, अगदी भाऊ सुद्धा, भाऊंमध्ये किती गुणवत्ता ठासून भरलेली आहे हे मी काही वेगळं सांगायला नको.
भाऊंसोबत गेली जवळजवळ पंचवीस वर्ष मी आहे, कारण सुरुवातच माझी पत्रकारितेची भाऊंसोबत झालेली आहे. भाऊंमध्ये असलेली गुणवत्ता हे ही मी पहिल्यांदाच ओळखली होती आणि म्हणून भाऊंना मी सोडलं नाही. अनेक पत्रकार भाऊंच्या हाताखाली शिकून गेलेले आहेत, पण ते भाऊंसोबत कायम राहिलेले नाहीत. मी मात्र राहिलो, कारण प्रत्येक भाऊ जेव्हा प्रत्येक वेळेस बोलतात त्यावेळेस एक ऊर्जा मिळते. मला गेल्या पंचवीस वर्षात कधीच डिप्रेशन आलं नाही, कारण जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती यायची तेव्हा मी भाऊंशी बोलायचो आणि मी डिप्रेशनच्या बाहेर यायचो. कधीही निराश झालो नाही. अगदी ज्या वेळेस माझी बायपास झाली, म्हणजे मोठं ऑपरेशन होतं, त्याही वेळेस मी कधीही निराश झालो नव्हतो, कारण माझ्याकडे भाऊ होते. असं काही वाटलं, भाऊंना फोन केला, भाऊ पंधरा वीस मिनिटं बोलायचे आणि निराशा निघून जायची. जीवनात जगायची एक नवीन उमेद मिळायची. आणि असे bhautorsekar ज्यांनी केवळ मला नाही तर त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून, तसंच ज्या जे काही लोक आहेत जे भाऊंशी प्रत्यक्ष फोनवरून बोलतात त्यातून ही ऊर्जा नेहमीच मिळवलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, कधी काळी मेनस्ट्रीम मीडियामध्ये मागे पडलेले bhautorsekar जेव्हा सोशल मीडिया आला तेव्हा सगळ्यांवर मात करून पुढे गेले. आणि त्यांचा विचार किंवा त्यांची पत्रकारिता ही राष्ट्रवादी पत्रकारिता आहे. मग त्यांनी कधीही कुठल्या पक्षाचा विचार केला नाही. नेशन फर्स्ट हाच विचार प्रत्येक वेळेस मांडला आणि त्या दृष्टीने बातम्यांचं विश्लेषण केलं. अगदी सर्वसामान्य माणसालाही राजकारण कळेल असं ते मांडलं. आणि हे सगळं करताना मित्रांनो, भाऊंचा टॅलेंट आम्ही बघत होतो आणि भाऊंच्या प्रेरणेने आम्ही सगळे युट्यूबवर आलो. कधी काळी मेनस्ट्रीम मीडियामध्ये काम केलेले ही सगळे पत्रकार आहेत, पण मेनस्ट्रीम मीडिया हा अगदी एका दिशेला झुकलेला आहे हे जेव्हा कळलं तेव्हा तिथे कुतरतोड व्हायची. पण मित्रांनो, जगण्यासाठी पैसे आवश्यक असतात आणि त्यामुळे नाक दाबून मुक्याचा मार सहन करत होतो. मात्र ज्या वेळेस युट्यूबचं माध्यम मिळालं त्यावेळेस भाऊंच्या प्रेरणेने इथे आलो. हा, आता उदरनिर्वाह होतो, पण मित्रांनो सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आता जी तुमचं प्रेम मिळतंय, जे तुमचं प्रेम मिळतंय, जे तुमच्या प्रशंसापर चार शब्द मिळतात, जी तुमची तुमच्याकडून झालेली सत्य दाखवणारी टीका होते, यातून प्रेरणा घेऊन आम्ही पुढे आलो. आणि याचं एकमेव कारण ते म्हणजे bhautorsekar.
भाऊंची गुणवत्ता तर आता संपूर्ण भारताने जवळजवळ मान्य केलेली आहे आणि त्यांना आलेलं निमंत्रण हे त्याचं फलित आहे. आणि ते निमंत्रण हे भाऊंना नाही तर माझ्यासारख्या सगळ्या युट्यूबर्सला आलेलं आहे आणि तो आनंद आम्ही आता सेलिब्रेट करतोय मित्रांनो. मला खात्री आहे आपणही त्या आनंदात सहभागी व्हाल. मंडळी, इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.